पंचवीसवा नटसम्राट बालगंधर्व पुरस्कार समारंभ शुक्रवारी म्हणजेच अठ्ठावीस नोव्हेंबरला सायंकाळी सहा वाजता यशवंत नाट्य मंदिर माटुंगा येथे संपन्न झाला. या कार्यक्रमाला केंद्रीय सांस्कृतिक कार्यमंत्री गजेंद्र सिंग शेखावत, राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार उपस्थित होते.
बालगंधर्वांच्या नावाने या राज्यामध्ये, या देशामध्ये गेली पंचवीस वर्ष सातत्याने पुरस्कार आयोजित करणं आणि ते त्यांच्याच गावात जन्मलेल्या शेतकऱ्याच्या घरी जन्मलेल्या आमच्या माने साहेबांनी त्याचं आयोजन करणं साई दिशा प्रतिष्ठानच्या वतीने अतिशय स्तुत्य उपक्रम आहे. आणि यामध्ये कल्पना आणि योजना त्यांची जी आहे ती स्वाभाविकता आपली नाट्यसृष्टी, नाट्यसंगीत, आपली रंगभूमी, मराठी रंगभूमी आणि त्यावर अधिराज्य करणाऱ्या बालगंधर्वांच्या नावाने सर्व क्षेत्रातील, कलात्मक क्षेत्रातील व्यक्तींना तो सन्मान देणं ही रंगभूमीची सेवा आहे. मी त्यांचा अभिनंदन.
अभिनेते मकरंद देशपांडे, मुरली शर्मा, सई ताम्हणकर, Bhau Kadam, SiddharthJadhav यांच्यासह कुमार सानू, सोनू निगम आणि आमदार मैथिली ठाकूर यांच्यासह विधानसभा उपाध्यक्ष अण्णा बनसोडे, रोजगार हमी योजना मंत्री भरत गोगावले, कृषी मंत्री दत्तात्रय भरणे, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, आमदार धनंजय गाडगीळ यांनाही महाराष्ट्र समाजभूषण पुरस्कार देण्यात आला. तर आमदार प्रवीण दरेकर यांना सहकार महर्षी पुरस्कार प्रदान करण्यात येईल. याशिवाय अनेक I S आणि I P S अधिकारी यांनाही हा पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे.
मला हा पुरस्कार मिळणार आहे याचा अत्यानंद आहे आणि मी खूप उत्सुक आहे आज जायला, बघायला, यांना भेटायला. Thank you.
Award घेताना ना कधी मस्तच वाटतं एकदम, you feel so happy. So तसंच वाटतं मला, एकदम हॅपी.
खूप खूप नाही, खूप भारी वाटतं आहे. आज मुलगी माझ्याबरोबर आहे, आज तिच्यावर स्वीकारला आहे. माझी एक वेगळी इमोशनल अटॅचमेंट अशी आहे किंवा आठवण अशी आहे की दोन हजार नऊला मला बालगंधर्वांच्या गावी हाच पुरस्कार युवा बालगंधर्वांनी मिळाला होता, युवा बालगंधर्व पुरस्कार मिळाला होता. आणि आज दत्तात्रय माने सर त्यांची त्या ह्या संस्थेतर्फे त्यांचे पंचवीसावं वर्ष आहे आणि माझ्या कारकिर्दीचं पंचवीसावं वर्ष आहे. दोन हजार पंचवीसला मी माझं दोन हजारला करिअर सुरू झालं होतं. आज पंचवीस वर्ष काम करतो आहे मराठी नाटकं, मालिका आणि सिनेमांमध्ये. त्यामुळे हे वर्ष खूप महत्त्वाचं आहे. आता थांबायचं नाही होतं. सिनेमा आला, शिवाजीराजे भोसले बोलतो आला, त्याच्यानंतर आता कैरी येतो आहे, तो सिनेमा ये रे पैसा आला आहे. सिनेमांची मायबाप रसिक प्रेक्षकांनी दिलेली दाद खूप मस्त आहे. तर डिसेंबरमध्ये हे वर्ष संपताना नटसम्राट बालगंधर्व पुरस्कार मिळणं ही खूप मोठी गोष्ट आहे आणि मी खूप खुश आहे. मी दत्तात्रय माने आणि त्यांच्या संपूर्ण टीमचे आभार मानतो. आणि आणखीन एक चांगली गोष्ट काय की ज्या दिग्गजांच्या उपस्थितीत आणि त्यांच्या बरोबरीने पुरस्कार मिळाला, एवढी मोठी दिग्गज मंडळी आहे तिकडे, सगळ्यांचीच नावं आहेत, म्हणजे आमचा भाऊ भाऊ कदम सर होते, सई ताम्हणकर मॅम आहेत, आमचे मुरली शर्मा सर होते, कुमार सानू, मकरंद देशपांडे सर होते, मोठे दिग्गज मंडळी आहेत. यांच्या बरोबरीने कुठेतरी तो पुरस्कार स्वीकारण्याचा योग मिळाला, ही खूप चांगली गोष्ट आहे. धन्यवाद. नाही, मगाशी एक खूप छान वाक्य कुमार सानू सर आणि आता मकरंद देशपांडे म्हणाले की सर म्हणाले की पुरस्कार शाबासकी देतात, प्रोत्साहन देतात. त्यामुळे मला चांगलं आठवतं की बालनाट्य स्पर्धेतला पहिला माझा पुरस्कार ते आत्तापर्यंतचा, या प्रत्येक पुरस्काराने हुरहुरीच दिली आहे, एक करण्याची ताकद दिली आहे. आणि मला वाटतं ते नाव खूप जबाबदारीचं. आम्ही सगळे एकांकिका स्पर्धेतली पोरं आहोत, आम्ही या रंगभूमीवर काम करतो. आम्ही नेहमीच म्हणतो मालिका सिनेमापर्यंत पोहोचण्याचा प्रवास नाही तर उभा राहण्याची ताकद हे नाटकाने आम्हाला दिली आहे. आम्हाला चेहरा नसलेल्या कलाकारांना चेहरा मिळवून दिला रंगभूमीने. तर मला वाटतं रंगभूमीवर अशी दिग्गज व्यक्ती होती जिने अख्खं विश्व व्यापून टाकलं होतं, त्यांच्या नावाने आमच्यासारख्या सर्वसामान्य पुरस्कार पोरांना पुरस्कार मिळतोय, याचा आनंद खूप आहे.